आज बघा, आपले जे गेस्ट आले ते रिपीट गेस्ट आहेत. ओके, आणि त्यांची ऑर्डर आहे 2 व्हेज थाली. त्याच्यामध्ये त्यांनी भाजी सिलेक्ट केली आहे, भेंडीची भाजी आणि बटाटा फ्राय.
हा.
ओके, तर आणि मम्मी तिथे चपात्या करते.
हम्म.
ओके, तर इकडे बघा बटाटा फ्राय झालेला आहे, ते आता ऑलमोस्ट रेडी आहे आणि त्यांना 8:30ला जेवण हवं आहे, तर आपण 8:30ला त्यांना वाढायला घेतो. इकडे बघा ताटं इकडे रेडी आहेत आणि बटाटे बघा एकदम छान बटाटे.
बटाटे बघ, बटाटे दाखव जवळ ना. बटाटे बघा.
आणि हे पण जरा ढवल आता, ही भेंडीची भाजी आहे बघा.
ही भेंडीची भाजी. हे बघा.
वाव. तर हा फायदा असतो होमस्टे बुक करायचा, म्हणजे आज दोनच थाल्या आहेत, हे जे जेवण बनतंय ते त्या गेस्टसाठी बनतंय, ह्याच्या व्यतिरिक्त इथे काही बनत नाही.
हा. होय.
आणि सर्व कस्टमर जे तुम्ही सांगताय तर तुमच्या आवडीचं जे तुम्ही सांगता ते इथे बनतं, सर्व फ्रेश.
नाही. त्यांच्या आवडीचं. हो.
आम्ही तेलपासून टोमॅटोपासून सर्व आपण, तुम्ही कसं आपापल्या घरी चांगलं वापरता तसंच आपण इथे चांगलं वापरतो, कोणताही मसाला बनवलेला नाही.
होय. नाही.
आता एक गेस्ट जे गेले ना मम्मी, ते आपल्याला सबस्क्रायबर नव्हते.
होय. हा.
तुला एक त्यांची स्टोरी सांगतो, ती आता त्यांचा रिव्ह्यू घेतलेला आहे मी, त्यांचा पहिला रिव्ह्यू दाखवतो तुम्हाला, तुम्ही रिव्ह्यू बघा.
हा. हा.
चला बघा, आपल्या इकडे गेस्ट आहेत. आप लोग कितने दिन का स्टे था इधर आपका? इधर
तीन.
3 दिन का स्टे था
3 दिन का.
3 दिन।
हमारा।
प्लानिंग इधर बुकिंग कैसे हुआ आपका?
प्रतीक बताएगा.
बुकिंग किसने किया?
प्रतीक ने.
मैंने क्या,
हाँ हाँ, मतलब बुकिंग कैसे हुआ इधर?
एक गायत्री होम स्टे था, उनसे रेफरेंस मिला था.
मतलब दूसरे होम स्टे वालों ने इधर रेफरेंस दिया.
बराबर.
हाँ, अभी आप लोग ने 3 दिन स्टे किया, क्या क्या खाना खाया हमारे पास?
पहले दिन है
हम लोग ने खाया.
फिश थाली खाई,
हमने फिश थाली खाया, प्रॉन्स थाली खाया, सुरमई थाली खाया, फिर पॉम्फ्रेट्स खाया हमने, फिर बोम्बिल खाया हमने, वेज भी
बोम्बिल फ्राई.
हाँ,
खाया और सब खाना तो मतलब
पहले दिन ही मतलब दिल खुश हो गया था, ऐसा
हाँ
अप्रतिम।
लगा था करके हम घर पे ही आए। पहले दिन
खाना बहुत ऐसा
और
से ही ऐसा लगा
होमली
खाने में
था।
है।
कॉम्प्लीमेंट्री फिशेस भी मिली, बोम्बिल फ्राई कॉम्प्लीमेंट्री था, तो
हाँ,
ओके,
मजा आया.
वेज में भजिया मिलता है, हमने ट्राई नहीं किया पर बहुत अच्छा,
यस।
ये कंपनी गिर गई.
अच्छा,
ये
उनको बोला.
मतलब होम स्टे का सर्विस और food पसंद है आप लोगों को?
बहुत बहुत
बहुत बहुत अच्छा।
बहुत खाना
बहुत
मजा आया।
बहुत अच्छा है, बहुत टेस्टी है.
सर्विस इतना अच्छा कि अभी हमारा ट्रेन है और हम थोड़ा सा लेट भी हो चुके थे, ट्रेन लेट हो चुकी थी, लेकिन फिर भी अभी जो भाई आप है हमारे बैग वैग छोड़ के यहाँ पर,
लेट भी हो गए.
हाँ, बहुत ज्यादा अच्छा सर्विस है.
मतलब सर्विस बहुत ही अच्छा है।
सर्विस अच्छी दी है.
एकदम होमली फीलिंग आता है वहाँ पे रह के।
Okay, thank you.
Very homely.
आप लोगों का रिव्यू कैसा पता है क्या? हम आप लोग सब्सक्राइबर्स नहीं हो, आप
यस,
राइट.
लोगों को पता भी नहीं था इधर,
बराबर
एग्जैक्टली।
एक अननोन रिव्यू है ये हमारे लिए ना, तो ये ज़्यादा ज़्यादा मैटर करता है.
हाँ.
जो पता है उनका रिव्यू तो पॉजिटिव ही आता है,
बराबर.
राइट.
जिनका नहीं पता उनका रिव्यू पॉजिटिव आना चाहिए.
एग्जैक्टली राइट। हाँ,
आप लोग किधर से आए हो?
मुंबई.
हम लोग
मुंबई.
मुंबई.
मुंबई Powai.
Okay, thank you.
Thank you.
thank you.
Thank you.
Bye.
आता त्यांनी जो रिव्ह्यू बघितलात ना, ते एका होमस्टेच्या रेफरन्सने आपल्याकडे आले.
हा.
दुसरे होमस्टेज आहेत ना, त्यांनी आपल्या इकडे पाठवलं कारण त्यांच्या इकडे फुल झालं होतं.
हा हा. हा. होय.
हां, मग ते आपल्याकडे आलेत, येत होते ट्रेनमध्ये.
हा. हा.
मग अशी गप्पा मारतात ना माणसं, तेव्हा ते एक तुझ्यासारखी बाई होती, त्यांनी त्या गेस्ट त्यांना विचारलं की तुम्ही कुठे चाललात कोकणात, रत्नागिरीमध्ये कुठे उतरलात?
हा. होय. हा. हा. हा.
तर मी ते गेस्ट आहेत ना, तर मी काय बोललो, आम्ही shubhangi keer होमस्टे नाव आहे, त्यांना पण नाव घेताना आलं, shubhangi keer होमस्टे ऐसा कुछ है.
हा.
तर समोरची व्यक्ती काय बोलली, जाऊ जाऊ वो बहुत अच्छा है, म्हणजे तू, कारण ते पण आपले सबस्क्रायबर असतील.
हा. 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 होय.
ओके, आणि ते 3 दिवस राहिले आपल्याकडे, तिन्ही दिवस त्यांनी सर्व खाल्लं आणि ते स्वतः पण बोलले, असे पण एकदा वाक्य बोलले की तुम्ही जे इकडे बघा, ही भेंडी पण आहे, गरम झालं पाहिजे.
होय. हा. हा.
हां, तुम्ही जे दुपारची ग्रेव्ही आणि रात्रीच्या ग्रेव्हीमध्ये फरक आहे. मी बोललो असणारच, कारण दुपारचे दुपारी संपतं, रात्री परत आम्हाला वेगळं बनवावं लागतं.
होय.
ते काय आपले हॉटेलची नाही की ग्रेव्ही बनवून ठेवली आणि तीच वापरतो आपण, असा कॉन्सेप्ट नाही आपला.
नाही. होय. होय.
इवन हे भेंडीची भाजी पण एवढी टेम्पटिंग असते ना आपल्याकडे, ही बघा, की माणूस ना खातच राहील एवढी ह्याच्यात आवडीने.
होय.
आणि इकडे बटाट्यासाठी आता वेगळंच आहे, कारण ते ह्याच्यात मिक्स झालं आहे ना.
हम्म.
आणि एकदम दिसतंय की नाही, एकदम मस्त मसालेदार आणि एकदम टेम्पटिंग, एकदम मस्त.
हो. होय.
चपात्या पण बघा गरम गरम म्हणतात. आता आपला हा होमस्टे, आता आपण एक दुसरा आपला होमस्टे सुद्धा होतोय, तर ते झाल्यावरती मला वाटतं अजून 2 गॅस वाढवायला लागतील किंवा किचन वाढवावं लागेल आपल्याला.
होय.
तर किचन वाढवायचा प्लॅन आम्ही केलेला आहे, कुठे केलेला आहे ते तुमच्यासाठी सर.
हा.
ओके, आता हे गरम झालेलं आहे, आता मी हे बंद करतो आणि वाढून घेतो. डाळ कुठे? डाळ,
हाय डाळी बघ, ती बघ इथेच आहे.
भात झालेला आहे, भाजी झालेली आहे, सर्व झालेलं आहे. ही आपली डाळ गरम आहे का?
हा. होय. नाही.
तर इथे बघा आपली व्हेज थाली ऑलमोस्ट रेडी आहे. शेवटी वाढतो कारण ते कसं गरम झालं पाहिजे ना, गरम गरम गेलं पाहिजे. तर आपली वडी आहे, भेंडीची भाजी, आपली डाळ, बटाटा सॅलेड आणि चपात्या.
नाही, दोन घेतले बस.
ह्याच्यात अजून आपल्याला आमरस द्यायचा आहे, लोणचं द्यायचं आहे आणि भात द्यायचा आहे आणि पापड द्यायचा.
ते झाकण
अजून 4 आयटम्स ह्याच्यात येणार आहेत. 8204 rooms for 12 person. बघा, गुड मॉर्निंग. तुम्हाला आता पाठच्या सीटवरती सर्व दाखवतो. बघा किती बॅग्स आहेत बघा, सर्व ब्लू बॅग्स बघा, 1 2 3 4 5 एवढे सर्व आपले बेडशीट्स, ब्लँकेट, टॉवेल, उशीचे कवर जेवढे आपण देतो ना, 1-2 दिवसात एवढे सर्व रिपीट होतात. सीझनला मला दर दिवशी न्यायला लागायचं, मग जेव्हा सीझन थोडंसं कमी होतो तेव्हा 2-3 दिवस आड करून साठवून आम्ही सर्व असं एकत्र नेतो. पण क्लिनिंग प्रोसेस ही रेग्युलरली चालूच असते. चला, बाकी अर्ली मॉर्निंग वातावरण बघा किती छान वाटतंय.
आपले बुबू लोक बघा सनबाथ घेतात तिघ जण. तिघ जण कसे उन्हात मस्त झोपलेले आहेत. काळू चला उठा आता तिकडून. चला आज मी खास आता तिकडे कपडे धुवायला टाकले ना मी सर्व बाहेर.
लॉन्ड्री.
येस, आणि सोबतच इथे येताना मला फिश दिसली. आज आपले गेस्ट आहे, 2 रूम आहेत, पण त्यांना दुपारच्या जेवणाला नाही, ते बाहेर गेलेत, फिरायला गेलेत गणपतीपुळे आणि इकडे तिकडे.
होय. हा.
तर आज मला येताना दिसली मुशी, बेबी शार्क म्हटलं जातं, तर ते बघा फ्राय केलेले आहेत.
हा. हा.
हे पण एकदम टेम्पटिंग होतं. आणि
आणि शिंपले आणले.
ते पूर्ण कवर काढलेले आहेत.
पूर्ण कवर काढले आणि त्याचा कोळ बनवला. याला कोळ बोलतात.
येस, हे
हा, हे बघ. ते धामणेमुळे असतात ना शिंपले, त्याच्यात जास्त मांस नसतो.
बरोबर आहे.
तसरे आणले ना तिसरे, त्याच्यात मांस असतो जास्त.
येस
हे कसं नुसतं भातावर करण्यासाठी कोळ.
येस येस.
हा.
आणि हे बेबी शार्क पण रोज अवेलेबल नसतात, कधी कधी असतात ते.
रोज नसतात, कधी कधी असतात.
येस, हा कॉम्बिनेशन असं काय सिलेक्टेड नव्हतं, तिकडे दोन्ही दिसले म्हणून दोन्ही घेतले.
हा. हा.
आणि फक्त भात घ्यायचा गरम गरम, हे भातावर ते वाढायचं आणि मस्त हे फ्राय खायचे, एकदम मस्त होणार.
भात गरम गरम. आता त्याच्याबरोबर भात जेवायचा मस्त. हा. हा.
चला बघा, मग असं आमचं थोडंफार थोडंफार असं जेवण असतं. हे कसं नॉनव्हेज भाई आणि मी खाणार, आणि मम्मीसाठी मला वाटतं दाल भात आणि का बटाटा फ्राय आहे ते.
माझ्यासाठी भात आहे, डाळ भात, बटाटा फ्राय.
चला असं आमचं दुपारचं जेवण आहे बघा. या हे खायला घ्या, उचला सर्व दोन दोन.
हा, हे तुला आणि ताईला खूप आवडतात ना?
हा ताईला भरपूर आवडतं ते.
ताईला भरपूरच आवडतात.
हे का माहिती आहे की ह्याच्यामध्ये फक्त एकच का असा लांब काटा असतो.
आणि हे मी आता तुला फ्राय हवे होते म्हणून आपण चिकन बनवतो ना तसा पण हे होतो. आणि हा, आणि याचे आहे ना वागली टाईप असते, एक मासा असतो वागलीचा, त्याचा काटा नसतो.
ह्याची बिर्याणी पण होऊ शकते.
ते त्याच्यात आपण मटन चिकन सारखा बनवू शकतो.
बरोबर बोलली.
हा. पण हे हा, काटे नसतात.
आणि ह्याची बिर्याणी करू शकतो आरामात, का माहिती त्याच्यात काटे नसतात. येस, बस.
बस. चल आता जेव आणि मग कसं झालंय ते सांग. चल.
इथे बघा आमच्या पाठी आहे आमरसचा कॅरेट, दाखवायला एक आहे आणि आतमध्ये स्टॉक भरपूर कॅरेट आलेले आहेत.
होय.
ऑलमोस्ट 150-200 बॉटल्स न्यू मागवलेले आहेत.
हा.
आता ह्याची आपण टेस्ट करूया आणि ती टेस्ट तुम्हाला सांगूया आणि नंतर रिव्ह्यू देऊया तुम्हाला.
बरोबर.
ओके, तर त्यातली एक बॉटल मी तुला इकडे खोलून दिलेली आहे. त्याचा आमरस आपण पहिलं त्याला थिकनेस दाखवूया.
होय.
हे बघा, हा खालचा चमचा आहे ना, 2 चमचे घेतलेले आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, हे एकदम व्यवस्थित आहे आणि थिक आहे.
एकदम मस्त घट्ट एकदम.
ओके, तर आता मी एक चमचा घेतो आणि तू एक चमचा घे. हा मी एक चमचा घेतलेला आहे, हा तुम्हाला भरवतो.
हम्म.
आ करा लवकर, हा जाऊ द्या, तुम्ही टेस्ट कसं सांगणार कॅमेऱ्यामधून, तू टेस्ट कर आणि सांग कशी आहे.
<laughs> होय.
एकदम मस्त.
बरोबर आहे,
आंबट पण नाही आणि गोड पण नाही.
एकदम मस्त आहे. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
एकदम भारी.
म्हणजे मी खाल्लं की कसं तुमच्या तोंडाला पण पाणी सुटेल ना.
होय.
हे नवीनवाला आमरस एकदम छान आहे. तुम्ही पण येता ब्लॉगमध्ये?
आवरून येते जरा.
नाही, या, बरोबर आहे, या या या.
या या.
तर ही आमरसची टेस्ट आहे ना एकदम छान आहे, एकदम टेम्पटिंग आणि एकदम मस्त आहे.
होय.
म्हणजे असं आमरस खाल्ल्यावर वाटतं की आपण आंबा खाल्ला आहे. ओके. आणि
आणि हा हापूस आंब्याचा आमरस.
येस, हे आपल्या गावातलेच आंब्याचा आमरस आहे.
होय.
आणि हे बॉटल्स बघा, टोटल असे हे 1 2 आतमध्ये 6-8 ट्रे नवीन आलेले आहेत.
होय.
पण तुम्हाला आम्ही आजच्या आज हे सर्व सर्व करून दाखवलो. आणि आता जे आपल्याकडे गेस्ट आहेत हे सुद्धा आपल्याकडे दुसऱ्यांदा आलेले आहेत.
होय.
I guess last इयरच सेम डेटला जानेवारीमध्येच हे गेस्ट आले होते. आणि आतासुद्धा तुमचं हे सेकंड व्हिजिट आहे ना इथे?
हो.
फर्स्ट वे आपण व्हिडिओ केला होता तुमचा?
नाही.
नाही केला होता ना? गेल्या वेळी पण तुम्ही दोघं आला होतात आणि आता पण तुम्ही दोघं आलात ना? तर यायचा रिझन इथे?
यायचं रिझन म्हणजे एकदम सुंदर शांत वाटतं आणि आम्हाला देवालाही जायचं असतं.
हां, म्हणजे दोन्ही काम आपल्या इथे होतं.
हां, आणि दुसरं म्हणजे इथे आल्यावर अगदी घरातल्यासारखं वाटतं.
हां,
जेवण वगैरे पण एकदम सुंदर, सर्व्हिसही सुंदर.
आता तुम्ही आमरस आमरस खाऊन दाखवा.
अरे बापरे!
पण त्यांना चमचा कुठं? असंच असंच
चमचा नाही आहे.
नाही.
<laughs> असंच असंच प्या.
असंच असंच पियाल?
हं, छान आहे.
येस
आधीपेक्षा छान आहे हा.
येस.
हा मस्त आहे, एकदम भारी आहे.
त्यांना ते थोडेसे आम्ही रिव्ह्यू देतो ना, मग आम्ही टेस्ट केल्यावरती मग ते लोक नवीन मॅन्युफॅक्चर करून नवीन हे
होय.
आधीचा आणि ह्याच्यात फरक, आधीचा मी घेतला नव्हता मागच्या वेळी, एकदाच
भरपूर फरक आहे.
हा.
खाल्ला होता,
हम्म.
येस, हा बेटर आहे ना?
पण हा वेगळा आहे.
होय
येस, ह्याची टेस्ट पण वेगळी आहे,
हापूस टाईप चव वाटते जरा.
होय. होय.
कारण ह्याचा रेट पण वाढलेला आहे आता.
<laughs>
<laughs> पहिला आपण हे 250ला बॉटल देत होतो ना, आता ही बॉटल 280ला आहे.
हा रेट वाढलाय. हा.
300 पण नाही, म्हणजे 20 रुपये कमीच, म्हणजे 280ला ही बॉटल पडेल.
हम्म.
आणि हे फ्रेश आहेत बघा. आणि ह्याची क्वालिटी अजून आपण बोलतो ना अपडेट करतो कशी क्वालिटी, तसं केलेलं आहे.
होय.
आणि आपल्याला नेमके गेस्ट पण दाखवता आले की रिपीट गेस्टचे पण प्रमाण आमच्याकडे भरपूर आहेत ना.
होय.
तर हे समोरच आहेत जे आता दुसऱ्यांदा आलेले आहेत आपल्याकडे. आता त्यांनी सिल्वर रूमचा स्टे घेतलेला आहे, आज दुसरा दिवस आहे. रूम तुम्हाला व्यवस्थित वाटतो वरती?
एकदम छान.
Yes, thank you. परत तिथे पाणी मारायला गेलो होतो, गेस्टना जेवण दिलं वरती, भाकरी भाजी असं सर्व जेवण होतं, भजी होती, कांदा भजी एक प्लेट. तुम्हाला मी आमरसचा बाकीचा स्टॉक दाखवतो. तर इथे एक कॅरेट आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, ह्याच्या खाली एक आहे, त्याच्या पाठी एक आहे. सोबतच आता तुम्हाला आम्ही नारळाचे स्टॉक दाखवतो आमचं किती आहे. हे बघा, बाप रे, गणपती विसर्जन झाल्यावर कसे गणपतीवाले नारळ, गणपती बाप्पाचे नारळ साठवले जातात, तसं असं एकावरती एक लावते का तू सरळ?
हा. होय असे लावले ना, मग 4-5 दिवसांनी असं जरा जरा पाणी मारायचा.
येस, आणि त्याच्यावरती येस, आणि हे टोटल आपण मागवले आहेत ऑलमोस्ट 145 नारळ.
हा.
हे पहिल्यांदा नाही मागवले आहेत एवढे.
नाही,
हे असे नारळ
बाहेर अजून 3 गोणी आहेत.
म्हणजे हे नॉर्मल झाले आमच्यासाठी 100-150 घेणं.
होय, दिवसाला 5-6 नारळ, मग किती लागतात?
हां, कारण मेन कसं भाजीमध्ये जास्त सोलकढीमध्ये आणि आपण प्रॉपर कोकोनटचं सर्व जेवण बनवतो ना.
हा. हो बरोबर.
येस, तर हे बघा एवढे सर्व स्टॉक, किती स्टॉक आहे बघा, बापरे.
हे 145च आहे, सोलूनच आणलेले. अजून गोणी आहेत, 3 गोणी बाहेर सोलायचे आहेत.
सोलायची बाकी आहेत अजून ते गोन.
हा, पण ते सोलून का नाही घेतले माहिती आहे का? त्या लोकांना सोलायला वेळ नाही.
आणि मग हे सोललेले आहे, हे संपवूया पहिले.
नाही, हे ठेवायचे, हे आता ताजे आहेत.
अच्छा
आणि ते कसे लोक देतात माहिती आहे का, पडले बिडलेले असतात ना, ते जमा करून ते देतात.
अच्छा,
हा, तेव्हा त्याच्यात नारळ ते खराब खराब निघतात कधी कधी.
मग ह्या गावावाल्यांना, हे एका गावातले नारळ आहेत, या गावाला आम्ही आता प्रेफरन्स देणार.
हा, एका गावातले आहेत. बरोबर.
ह्याच्या अगोदरच्या आम्ही गावाचं नाव घेत नाही, पण ह्याच्या अगोदर दुसऱ्या गावातून आले होते, त्यांनी आम्हाला व्यवस्थित सोलून बिलून दिलेलं आहे
हा. होय. दिले नाही आणि एकदम छोटे मोठे.
छोटे मोठे. आणि ह्यांची साईज बघा किती मस्त आहे.
हा, यांची साईज पण मोठी आहे आणि याच्यात कधी कुठे कुठे थोडे थोडे छोटे आहेत.
ठीक आहे ना, बाकी कव्हरअप होतं आहे ते मोठ्याने.
हा, एकदम भरपूर मोठे. हे आता 60-70ला नारळ असेल.
येस,
हा 100 रुपयाला पण नारळ जाईल आताच्या ह्याच्यामध्ये.
नाही 50, 60, 70 असायला जातो.
हा.
भरपूर स्टॉक आहे. आणि अजून कुठे ह्याच्यात हे काय, हे बघा खाली कांद्याची गोण बघा, तांदळाची गोण बघा, एवढं आता सर्व आमचा हे रूम तर स्टॉक रूमच झालं सर्व.
होय. होय, हे तांदूळ भरलेले आहेत.
हे पण तांदूळ भरलेले, ह्याच्यात अजून नारळ आहेत ना.
हा, ह्याच्यात आहेत ना, लावते आता ते.
येस येस, तर असं सर्व स्टॉक आहे बघा. दिलू, हे दिलू, जा नारळ लावायला जा दिलू
दिलूनी काम केलंय, वास येतोय मला इकडे.
तिथे.
होय.
हां, पण आमची दिलू वॉशरूममध्ये टॉयलेट करते, आतमध्ये करते, ते कसं पाणी ओतायला लागतं.
होय, पण ते आपल्याला पाणी ओतायला लागतं.
हां, तिला पाणी ओतता येत नाही ना बघा, म्हणून ती जरा तोंड इकडे नाही गेलं मम्मी, ती बघ कशी लाजून गेली तिकडे.
होय. हा. होय ना.
हां, आणि इथे एक स्टॉक आहे बघा आमरसचं. तुम्हाला आत्ता मी सांगतोय, आत्ता हे जे आमरस आहे, पहिल्यापासून आमरसची क्वालिटी एक नंबर आहे.
होय.
ह्याला कसं अजून चवीनुसार आपण कसं स्टेप बाय स्टेप जातो आणि प्रत्येक गोष्टीला आपण मॉडिफाय करतो.
होय.
तर हा जो आमरस आहे, हे जी नंबर 1 क्वालिटी आहे, A1 quality मी तुम्हाला म्हणू शकतो.
बरोबर.
280 रुपीजला एक बॉटल आता तुम्हाला पडेल ती, पण चव एकदम सुंदर आहे. आलात की एक वाटी आम्ही 70ला देतो, एक वाटी ती तुम्ही खाऊन बघू शकता, आवडलं तर बॉटल घेऊ शकता. आणि बॉटलची गॅरंटी तर आमची आहेतच.
हा. होय.
बघा इथे तसं बाकी सर्व रुटीनमध्ये असं चालूच आहे बघा सर्व. हे दिलू, पप्पी दे, पप्पी दे. हां, हुशार आहे आमची दिलू ना.
कोण आलं?
तर आला असेल बघ.
कोणतरी आलं वाटतं तिकडे. भाई दिलूला काय ते खायला पाहिजे का बघा, बघते बघा कशी.
बांगड्याचं घातलं सगळं, दाणे घालतो.
कालपासून किती बांगडे खाल्ले?
दोन खाल्ले.
कालपासून, काल एक आज एक ना?
हां, आता दाणे देतो.
हां. आणि आपले तिचे कॅट food चालूच आहे ना?
हां हां.
भाई तिला महिन्याला किती पॅकेट लागतात कॅट food चे?
काय?
एक खाते पॅकेट 1.5-2 किलोचा असतो ना तो.
एक पॅकेटला जातो.
आमची दिलूची सोय आहे सर्व केलेली, पण आमची दिलू पण तेवढी लक्की आहे. काय बोलते दिलू? हँडशेक कर.
दिलूच्या नावाने काय कमीच नाही पडत आहे.
दिलू आमची दिलू, आणि दिलू म्हणजे आमची गुड लक. जशी आमची काजल गुड लक तशी दिलू गुड लक, तशी आमची आई गुड लक, तशी आमचे भाई गुड लक, तसे आमचे सबस्क्रायबर गुड लक.
हा. होय.
चला माउंटन झाला काय?
<laughs> झाला.
कोसळतोय पण एक एक रात्री कोसळायला नको, नाहीतर भाई असं वाटायचं कोण आला रात्रीचा इकडे, एक एक कोसळायला लागला तर.
दिल कोसळणार. हा, दिल धावत जाते ना.
वा वा वा, छान वाटतंय हे पण. असं घर भरल्यासारखं वाटतंय आज.
मग मी असं असं करत असं करत करत मी संसार केला.
अशी अजून वरती वरती फक्त कोसळू देऊ नको.
हा. कोसळणार नाही.
हा.
काजल बघेल तर बोलले काय आहे?
हा.
<laughs> काजल, आता काजलला तर व्हिडिओ दाखवणार ना हा मला.
तिला दाखव फोटो,
हा.
व्हिडिओ दाखव. आता मी दाणे घालतो.
येस येस, आली बघा.
ते नारळाला ओरडून ओरडून झालं.
दिलूला पाहिजे होतं ना दिलू? दिलू पप्पी दे परत.
हे घे बाई.
हां
काय?
चला, आता वरती आपल्याला पाणी मारायचं काम आहे. संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी बघा इथे कसा व्ह्यू येतो, एवढी लाईट येते कारण ते आपण ओपन ठेवलं आहे ना, काहीतरी आयडियासाठीच ओपन ठेवलं असेल. ओके, येतोय पाणी. क्रॅक बिक नाही बघा ना, फक्त थोडा वेळ जरा सुकू द्या बोललो, ओव्हर पाणी नाही मारला. पाणी भरूनच होता, 5-6 दिवस झाले ना आपल्याला ह्याला आता.
होय होय, तसाच झालं.
बघा संध्याकाळची वेळ आहे आणि जर तुम्ही इथे उभं राहिलात तर तुम्हाला सनसेट बघा किती छान वाटतं तिकडे. झाडांच्या पाठी ती लाईट बघा किती छान वाटते. आणि इकडे पूर्ण आम्ही पाणी पाणी केलेलं आहे. आज मारून घ्यायचं आला काय खाली खाली खाली.
तो आला.
आता हे आमचं कसं पाईप पुरत नाही, एक पाईप आहे तो आमचा जरा खराब झाला म्हणून त्याला रिप्लेस केला आहे, म्हणून आम्हाला तिथे पाणी हाती टाकायला लागणार आहे. बस झालं, नाही तर उचलायला होणार नाही. हा घेतली बालडी, हे घेतली बालडी आणि हे टाकलं आपण तसं बरोबर एक बालडी पुरली त्याला.
आणि परत अजून घे आणि तिकडे ते पुढे टाक.
हा त्याला टाकायला लागणार आहे.
हा
आणि जिन्यावरती जा मारशील तू, हे घे ह्याच्यात भर अजून.
हा, त्याच्यावर जा थोडं थोडं.